सुटला.
दोन सुटला या मैदानाचा आणि दोन मध्ये चार गाड्या, चार गाड्यात सुंदर अशी लढत पाहायला मिळते. मागे तीन वाले सज्ज व्हा. कोण होतोय सेमीसाठी पात्र? अलीकडं सुंदर आणि रुद्राप होतोय. लढत लढत अतिशय सुंदर. हा पंच लगेच निकाल द्या. गट क्रमांक दोनचा निकाल, दोनचा निकाल आहे. आज क्रमांक तीन वरून धावलेली गाडी वैभव सेठ साळुंके, नागेदादा साळुंके, नागठाणे या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. डावीला पाहिला कुमारी सिद्धी अनुपचे सावंत पळसके पप्पू सेठ तारगावकरांचे या ठिकाणी रुद्रा पाहिला आणि त्यांच्या जोडला उजवीला पाहिला जीवन ड्रायव्हरना सुंदर फॅन्स क्लब निनामकरांचा सुंदर सुंदर अशी गाडी पळली. बाई पाडळेकरांनी गाडी सीमेला पात्र. वळा तीन वळा एकला आहे तुळजाभवानी प्रसन्न कुमार सिद्धी अनुप सेठ सावंत पळसखेल जम्मू काश्मीर.